नमस्कार मित्रांनो, माझं नाव नरेंद्र जोशी. तुम्हाला माहितीच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गडकिल्ले हे UNESCO World Heritage या लिस्टमध्ये सामील झालेले आहेत. तर प्रत्येक मराठी माणसांना, प्रत्येक अ, महाराष्ट्रीयन लोकांना आणि त्याचप्रमाणे भारतातील अ, जनतेला खूप अभिमान वाटला असेल. तर आपण बघूया पुढील प्रमाणे जे बारा गडकिल्ले वर्ल्ड हेरिटेज या लिस्टमध्ये सामील झाले, त्याप्रमाणे पुढची पुढील माहिती आपण देऊया.
साल्हेर महाराष्ट्रातील सर्वात उंच दुर्ग. शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान. लोहगड मराठी साम्राज्यातील एक महत्त्वाचा व्यापारी मार्गाचा हिस्सा. खांदेरी समुद्रातील स्थित आयर्लंड फोर्ट. रायगड मराठी साम्राज्यातील राजधानी, जेथे छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक झाले. राजगड मराठी साम्राज्यातील पहिली राजधानी, जेथे छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप वेळ दिला. प्रतापगड, जेथे अफजल खान सारख्या राक्षसाचा वध केला. सुवर्णदुर्ग समुद्ररक्षणासाठी स्ट्रॅटेजिक रूपाने महत्त्वाचा दुर्ग. पन्हाळा मराठी साम्राज्यातील एक सुंदर आणि समृद्ध दुर्ग. विजयदुर्ग, ज्याला ईस्टर्न जिब्राल्टर सुद्धा म्हटले जाते. सिंधुदुर्ग महाराष्ट्रातील समुद्ररक्षणासाठी बांधलेला किल्ला. जिंजी तमिळनाडूतील स्थित मराठा दुर्ग, जेथे छत्रपती राजाराम महाराजांनी राज्य सांभाळले.
मराठा साम्राज्यातील हे बारा गड किल्ले आहेत जे UNESCO World Heritage या लिस्टमध्ये सामील झालेले आहेत. येथूनच हिंदवी स्वराज्याचे निर्माण करण्यात आले आणि भारत मुघलांपासून मुक्त झाला.